हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जया तडका मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण पाणीपुरी फ्लेवरचा चिवडा करणार आहोत. हळद, चाट मसाला, काळे मीठ, साधे मीठ, जलजिरा पावडर आणि चाट मसाला इतकं साहित्य घेतलं आहे मी. पुदिना, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर. अगदी बेसिक सामान आहे बघा, पण फ्लेवर पाणीपुरीपेक्षाही छान लागतो, म्हणून नक्की ट्राय करा. आता कढई गॅसवर ठेवली आहे आणि त्यामध्ये मी शेंगदाणे तळून घेणार आहे. शेंगदाणे तळत असताना मी इथे एक चमचा मीठ वापरणार आहे. असे शेंगदाणे तळण्यास ते तळल्यास ते अळणी लागतात, म्हणून मिठाने टाक मीठ टाकून तळल्यास खूप छान कुरकुरीत तळले देखील जातात आणि चवीला पण छान लागतात. नंतर त्याच तेलामध्ये मी पुदिन्याचे पाने टाकून मंद गॅसवर किंवा मीडियम गॅसवर वन लो टू मीडियम फ्लेमवर पुदिना कुरकुरीत तळून घ्यायचा आहे आपल्याला. चिवडा नेहमीच करतो, पण पाणीपुरी फ्लेवरचा चिवडा खूप टेस्टी असतो आणि नक्की करून बघा. काहीतरी वेगळ्या टँगी फ्लेवरमध्ये हा चिवडा मुलांना तर खूपच आवडेल. आता पुदिना तळल्यानंतर आपण त्याच त्याच्यामध्ये कोथिंबीर देखील तळून घेणार आहोत. हे सगळं धुतले असल्याने त्यामध्ये थोडं पाणी होतं म्हणून तेलात उडलं. आपल्याला तळताना काळजी घ्यायची आहे थोडीशी, कारण की ओले सामान आहे, हे अंगावर उडण्याची शक्यता असते. कोथिंबीर देखील आपली छान कुरकुरीत तळून झाली बघा. अगदी झटपट मुलांना आवडेल असा हा बेत आहे, नक्की करा. आणि काही सामान जास्तीचं वापरलं नाही मी इथे. कोथिंबीर तळल्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची, कारण की हे ग्राइंड करून घ्यायचं त्यामुळे मी मिरची जास्त बारीक केली नाही आहे. कढीपत्ता देखील मिरचीतच तळून घेणार आहे मी कुरकुरीत होईपर्यंत. हे तळल्यानंतर पुन्हा काढून घ्यायचं आहे आपल्याला. बघा कढीपत्ता कसा कुरकुरीत तळला गेला आहे, मिरची देखील तळली गेली. आता तळलेले आपण कढीपत्ता, पुदिना, कोथिंबीर आणि मिरची हे सगळं एकत्रितपणे वाटून घेणार आहोत. हे सगळं ग्रीन असल्यामुळे चिवड्याला छान ग्रीन फ्लेवर येतो आणि ग्रीन कलर देखील येतो, छान फ्लेवर पाणीपुरीचा येतो. एकीकडे कुरमुरे घेतले आहे बघा, ते दळल्यानंतर आपण या कुरमुऱ्यांमध्ये टाकून घेऊ. कुरमुरे कडक होते त्यामुळे मी कढईत गरम केले नाही. तुम्ही हवे असल्यास कढईत गरम करून घ्या किंवा उन्हात जरी ठेवले तरी छान होतात कुरमुरे. आता हे सगळं वाटलेलं आपण ह्या कुरमुऱ्यांमध्ये टाकून या, त्यानंतर शेंगदाणे टाकूया. आता जो मसाला आपण घेतला आहे, चाट मसाला, हळद, जलजिरा पावडर, काळे मीठ, साधे मीठ, हे एकत्रितपणे टाकून घ्यायचं आहे आपल्याला. मी यामध्ये फक्त सायट्रिक ॲसिड आणि साखर आपली एकत्रित वाटून घेणार आहे. ते थोडं जाडसर होतं म्हणून. तुमच्याकडे पावडर सायट्रिक ॲसिड असल्यास तुम्ही तुम्हाला वाटण्याची गरज नाही, पिठी साखर करून घ्या. मी दोन्ही एकत्रित टाकून घेते. ही सगळी क्वांटिटी तुम्ही तुमच्या चवीनुसार अवलंबून त्या पद्धतीने करा कुरमुऱ्यांची क्वांटिटीवर. हे सगळं एकत्रितपणे आपण छान मिक्स करून घेऊया बघा. खूप छान ग्रीन कलर येतो, चवीला अप्रतिम बनतो. आपण पाणीपुरी तर नेहमीच खातो, पण हा चिवडा देखील खाऊन बघा, तुम्हाला पाणीपुरी खाल्ल्यासारखी वाटेल. अगदी झटपट बनतो आणि टिकायला देखील छान टिकतो. मुलांना टिफिनला देण्यासाठी पण बेस्ट ऑप्शन आहे. सकाळच्या गडबडीत करण्यापेक्षा आपण करून ठेवला तर देता येतो ऐन वेळेला.
मग आवडली ना मंडळी माझी रेसिपी? मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या एका लाईकने मला मोटिवेशन मिळेल नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. त्यामुळे माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. काही त्रुटी असल्यास त्या देखील कमेंट करून सांगा, मी त्या दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आता सगळ्या कुरमुऱ्यांना आपण हा छान मसाला चोळून घेऊ हाताने. कुठेही जास्तीचा वेल, जास्तीचा तेल लागलं नाही बघा या चिवड्याला. आता यामध्ये मी डाळवं वगैरे काही टाकलं नाही. तुम्हाला टाकले टाकायचे असल्यास तुम्ही डाळवं देखील तळून घेऊ शकतात. मी यामध्ये फक्त पिवळ्या कलरची शेव, बारीक शेव वापरणार आहे. ही शेव टाकून तर खूप छान लागतो chivda. आणि सगळं एकत्रित मिक्स करून आपण डब्यामध्ये भरून ठेवू शकतो. छान टिकतो हा chivda, टिकायला देखील. सगळे जिन्नस तळल्यामुळे छान टिकायला टिकतो आणि कुरकुरीत देखील राहतो. तर सर्व करूया, मुलांना द्या खायला, मुलं नक्कीच आवडीने खातील. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. चला मंडळी, पाणीपुरी नाही पण पाणीपुरी फ्लेवरचा chivda खायला. Thanks for watching.